पोलिस मित्र असोसिएशन इचलकरंजी शहर महिला सदस्य सौ मीनाक्षी पाटील यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांनी शुभेच्छा दिल्या, तर महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी केक भरवून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सल्लागार श्री मुरलीधर शिंदे, राज्य महिला संपर्क प्रमुख रुपाली ठोमके, शिरोळ तालुका अध्यक्ष राजश्री हंकारे, इचलकरंजी शहर महिला उपाध्यक्ष आशा वाघिरे, शहर महिला संपर्क प्रमुख श्रद्धा खेडके, शहर महिला संघटिका शकुंतला पाटील, शिरोळ तालुका महिला संघटिका भाग्यश्री कुंभार, महिला सदस्य सरस्वती हजारे, स्वाती जाधव, संगीता रुगे, राजश्री बडवे, तुळसाबाई काटकर व रंगराव पाटील आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे.
वस्त्रोद्योग महामंडळाचे माजी अध्यक्ष जे अशोक स्वामी यांच्या वाढदिवसांचे औचित्य साधून तसेच आपल्या पोलीस मित्र असोसिएशन इचलकरंजी महिला सदस्यपदी नूतन ज्या सदस्य आज आपल्या सहभागी झाल्या त्या मीनाक्षीताई पाटील यांचा जो वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त आपण एक छोटासा केक कापण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आपण जे सहभागी होणाऱ्या स- नवीन सदस्य असतील किंवा आमचे पदाधिकारी असतील, आपण कायमच आपला वाढदिवस साजरा करण्याचा जो उपक्रम आहे त्याचा अशाच पद्धतीनं ते राबवत आहो- आहोत. डॉक्टर रजनी शिंदे मॅडम यांच्या माध्यमातून सर्वच महिला तुम्ही सहभागी होत असता, याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं मनपूर्वक धन्यवाद करतो. आणि आज पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीनं मीनाक्षीताई पाटील यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.